हा, नमस्कार मंडळी. आज मी या ठिकाणी एक कविता सादर करणार आहे. तिचं शीर्षक आहे की एक झाड लाव, एक झाड लाव. ऐक भल्या माणसा, जीवनात तुया एक तरी झाड लाव, फक्त लावू नको गड्या, त्याले मात्र जगून दाव. ऐक भल्या माणसा, जीवनात तुया एक तरी झाड लाव, फक्त लावू नको गड्या, त्याले जगून दाव. रोज जसं मूर्तीले टाकतो आपण पाणी, रोज जसं मूर्तीले टाकतो आपण पाणी, तसे झाडाले बी घाल तांब्याभर पाणी, तसं झाडाले बी घाल तांब्याभर पाणी. अरे देव म्हणे गड्या, फक्त पाणी टाकल्यानं का पुण्य घडते? देव म्हणे गड्या, फक्त पाणी टाकल्यानं का पुण्य घडते? आणि दुसऱ्याचं मन दुखून काय भलं होते? दुसऱ्याचं मन दुखून काय भलं होते? अरे काहीतरी भलं कर, काहीतरी भलं कर, संत असं सांगते. काहीतरी भलं कर, संत असं सांगते. आणि दुसऱ्याचं बुरं करून तुले काय मिळते? दुसऱ्याचं बुरं करून तुले काय मिळते? तू म्हणशील झाडानं काय पुण्य होते? तू म्हणशील झाडानं काय पुण्य होते? अरे त्याच्या सावलीत बसून मन शांत होते, त्याच्या सावलीत बसून मन शांत होते. फळं देते, फुलं देते, म्हणशील आणखीन काय देते? फळं देते, फुलं देते, म्हणशील आणखीन काय देते? अरे जगण्यासाठी जीवाले प्राणवायू मिळते, जगण्यासाठी जीवाले प्राणवायू मिळते. म्हणून गड्या तुला म्हणतो, जीवनात तुया एक तरी झाड लाव आणि झाड लावून मात्र त्याले जगून दाव, त्याले जगून दाव. धन्यवाद.